तेव्हापासून वर्कआउट म्हटलं की मी माझं पूर्ण लक्ष चेहरपकडे आणि सॉंगकडे असतं. बाकी कोण काय करतंय, बाजूचा पण काय करतो हे मी पाहत नाही खरं तर. परंतु आज म्हणजे जेव्हा जेव्हा ग्रुप वर्कआउट करते, जेव्हा सर्व लीडर सोबत असतात, त्यानंतर आधीच एनर्जी डबल आहे आणि नंतर 3-4 पट एनर्जी माझी आपोआप होते. पाठीमागनं कधी कधी आवाज येतो की मॅडम हळू जरा, किती उड्या मारताय, परंतु आज असं काहीच नाही झालं. तर सर्वांनी माझ्या म्हणजे पूर्ण टीमने जे की गुजरातवरनं इथे आलेले आहेत माझ्यासोबत वर्कआउट करण्यासाठी, जे की गुरु शिष्य वर्कआउट करायचं आहे मॅडम, आणि रात्री उशिरा माझ्याकडे आले आणि मला उशिरा मेसेज मिळाला की मॅम आम्हाला तुमच्यासोबत वर्कआउट करायचं आहे. तर मी लगेच हो बोलले आणि त्यांनी माझ्यासोबत खूप सुंदर असं वर्कआउट केलं. खरं तर खूप छान वाटत होतं वर्कआउट करताना. आणि जर आधी समजलं असतं तर नक्कीच संपूर्ण टीमने एकत्र एक्सरसाइज केली असती, अजून खूप एनर्जी आली असती सर्वांना. तर दिलगिरी व्यक्त करते थोडीशी. आणि खूप सुंदर असं वर्कआउट सर्वांनीच केलं. तुम्ही सर्वजण आमच्यासोबत वर्कआउट एन्जॉय करत होतात आणि Renuka Dev Kanade ma'am, Deepali ma'am, Deepali Sankpal ma'am आणि हर्षदा मॅम हे खूप सुंदर असे म्हणजे स्टेपला स्टेप मॅच करण्याचा प्रयत्न करत होते आणि त्यांनी त्यांचे अनुभव शेअर केले. तर मी एवढं सांगेन की जर आपण ग्रुपने वर्कआउट करत तर जेव्हा करतो तेव्हा आपल्यामध्ये वेगळीच एनर्जी येते. किती आपण स्टेप कोणती करतोय आणि आपल्याला जी स्टेप जमत नाहीये तीही आपल्याला ग्रुपमध्ये जमून जाते. कारण समोरचा जर एनर्जीने वर्कआउट करत असेल आणि तो स्पॉटलाइट किंवा फक्त मोबाईलमध्ये आपल्याला दिसत असेल तर त्यांचं एवढं काही वाटत नाही, परंतु जर आपल्या बाजूला एनर्जीने वर्कआउट करत असेल तर नक्कीच आपला पाय त्यांच्या पायासारखा म्हणजे त्यांच्या स्टेपला स्टेप नक्कीच मॅच होते. आणि जरी आपल्यामध्ये तेवढी एनर्जी नसेल तरी सोबत असेल तेव्हा आपलीच आपल्याला थोडंसं माइंडमध्ये काय फील होतं की आपणही केलं पाहिजे आणि ते होऊन जातं आपल्याकडून, नकळत आपल्याकडून ती स्टेप इझिली होऊन जाते. तर मी एवढंच सांगेल की सर्वांनी प्रयत्न करायचा आहे आणि शक्यतो जास्तीत जास्त ग्रुपने एक्सरसाइज करायची आहे. कारण तर आता खूप म्हणजे सगळीकडे शाळांना सुट्ट्या लागलेल्या आहेत आणि नसतील लागल्या तरी आता 1 मे नंतर ज्यांना सुट्ट्या नसतील लागल्या त्यांना लागतील सुट्ट्या. तर सुट्टीमध्ये तिकडे आपण गावी गेलो तरी पण ग्रुपने एक्सरसाइज करायची आहे. बहिणीकडे गेलो बहिणीला घ्यायचंय, भावाकडे गेले तर वहिनी भावांना घ्यायचंय एक्सरसाइजसाठी आणि ग्रुपने शक्यतो वर्कआउट करायचा आहे. या ग्रुपने वर्कआउट करण्यात जी मजा आहे ती एकट्यामध्ये नाहीये बस. तर ती फक्त आज रेणुका देव कानडे मॅम यांना समजली असेल, कारण खूप वर्कआउट एन्जॉय केला. हसत हसत आणि बोलत बोलत वर्कआउट करत होते सगळेजण, खूप छान वाटत होतं मला. Thank you so much sir.
तर खूप जबरदस्त आणि अमेझिंग बघू शकताय त्यांच्या चेहऱ्यावरचा आनंद नक्कीच सांगून जातो की खूप सुंदर असा त्यांना आनंद झालेला आहे. आणि सर्वच लीडर ग्रेट आणि जबरदस्त असं वर्कआउट केलेलं आहे. आणि नक्कीच ग्रुप वर्कआउट केल्यानंतर तुम्हाला काही स्टेप समजणार आहेत, तुमच्या काही चुका होत असतील आणि आपल्या गुरुसोबत जर वर्कआउट केलं तर नक्कीच त्याचा फायदा होणार आहे, कारण त्यांनी अनुभव घेतलेला असतो. काही चुका होत असतील, काही स्टेप मिस होत असतील तर नक्कीच त्या तुम्हाला समजणार आहे. आपली एनर्जी पाहायला त्यांच्यासोबत मिळणार आहे, कारण आपल्या गुरुसोबत आपली एनर्जी मॅच होते का हे सुद्धा तुम्ही पाहू शकताय. आणि नक्कीच सर्वजण ग्रेट आहात, खूप सुंदर. तर सर्वांनी कॅमेरा ऑन करायचे. तुमच्यासाठी great leader Neelam Rawde madam, Renuka Kanade madam, Deepali Sakpal madam, Deepali Chaurasia madam, त्याचबरोबर हर्षदा शेलार मॅडम आणि तुमच्या स्वतःसाठी क्लॅपिंग करायची. आपण सॉन्ग देणार आहोत, सर्वांनी क्लॅपिंग करायची, कॅमेरा ऑन करायचे.